काही गोष्टी अशा असतात की जोपर्यंत आपण स्वतः त्या पाहत नाहीत तोपर्यंत त्यांच्यावर विश्वास बसत नाही. माझ्यासोबतही अगदी असंच काहीतरी घडलं होतं. जर मी असं सांगितलं की मी मृत्यूला स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं आहे तर कदाचित तुम्हालाही विश्वास बसणार नाही. आजपर्यंत मी ती रात्र विसरू शकलो नाही. माझं नाव नितीन आहे आणि ही गोष्ट माझी स्वतःची गोष्ट आहे. गडचिरोली जिल्ह्याच्या भागात एक छोटंसं गाव आहे. येथील जंगल, डोंगर आणि नद्यांची सुंदरता मला फार मोहून टाकायची. पण याच जंगलात माझ्यासोबत एक अंगावर काटा आणणारी घटना घडली होती. नेमकं ते जंगल कोणतं होतं हे मला माहीत नाही, कारण रस्ता चुकता चुकता मी त्या जंगलात इतका हरवून गेलो होतो की त्या रात्री मी नक्की कुठे होतो हेच मला कळेना. त्या घटनेची आठवण आजही माझ्या मनातून जात नाही. जेव्हा जेव्हा मला ती रात्र आठवते तेव्हा माझ्या अंगावर काटा येतो. ते दिवस माझ्या कॉलेजचे होते. सुट्टीत मी तिथे फिरायला गेलो होतो. माझ्यासोबत माझा एक मित्र होता, सुरेंद्र. आम्ही दोघे एकत्र गेलो होतो. आमच्यासोबत आणखी सुमारे सत्तावीस लोक होते. सर्वजण अगदी जवळचे मित्र नव्हते, पण प्रत्येकजण कोणाचा तरी सोबती होता. सुरुवातीचे दिवस खूप छान गेले. ही सहल फार मोठी नव्हती, फक्त चार पाच दिवसांचीच होती. सर्वजण शेवटच्या दिवशी परतण्याची तयारी करत होते तेव्हाच कुणीतरी सांगितलं की हॉटेलच्या बाहेर पाहुण्यांसाठी सायकली उपलब्ध आहेत. मग आम्ही ठरवलं शेवटच्या दिवशी थोडं आजूबाजूला फिरून यावं. त्यावेळी सुमारे सकाळचे दहा वाजले होते, इतकं मला आठवतं. पण त्या दिवशी माझ्या पायात थोडा त्रास होता, म्हणून मी आधी जवळच्या डॉक्टरांकडे उपचारासाठी गेलो. परत आलो तेव्हा पाहिलं की सगळे लोक सायकली घेऊन बाहेर पडले होते. फक्त काही लोक जे आधीच थकले होते ते आपल्या खोल्यांमध्ये पडलेले होते. सुरेंद्र त्याच्या खोलीत नव्हता, म्हणजेच तो इतरांसोबत निघून गेला होता. मी बाहेर बसलेल्या एका दुकानदाराला विचारलं तर त्याने सांगितलं की त्यांना इथून निघून सुमारे पाच मिनिटे झाली असतील. तेव्हा सुमारे दुपारी साडेतीन वाजले असतील. मी ठरवलं की आता निघालो तर ते मला रस्त्यातच भेटतील. दोन मिनिटातच मी तयार झालो. थोडं खाण्यापिण्याचं सामान घेतलं आणि हॉटेलबाहेर ठेवलेली एक सायकल घेऊन मी त्याच दिशेने निघालो. रस्त्यात भेटणाऱ्या लोकांना विचारत विचारत मी पुढे जात होतो. अर्धा तास झाला होता, पण अजून कोणीच दिसत नव्हतं. थोड्या वेळाने मला रस्त्याच्या कडेला एक म्हातारी बाई दिसली. मी सायकल थांबवून विचारलं, आजी, इथून काही लोक सायकलीवरून जाताना दिसले का? त्या म्हाताऱ्याने हळूच माझ्याकडे पाहिलं आणि फक्त एवढंच म्हणाली, हो गेले. मी धन्यवाद म्हणत पुढे जायला लागलो, पण पुन्हा थांबून विचारलं, किती वेळ झाली असेल त्यांना जायला? त्या म्हातारीने पुन्हा माझ्याकडे एकटक पाहिलं आणि शांत स्वरात म्हणाली, वेळ आपल्याला समजत नाही आणि आपणही वेळेला मानत नाही. जर तुला आपल्या ठिकाणी पोहोचायची घाई असेल तर छोटा रस्ता धर, लवकर पोहोचशील. मी आश्चर्याने विचारलं, म्हणजे? तिनं हाताने एका कच्च्या रस्त्याकडे इशारा केला. मी त्या दिशेकडे मी त्या दिशेकडे पाहत म्हणालो, अच्छा, म्हणजे शॉर्टकट, ठीक आहे. हसत हसत मी पुन्हा तिचे आभार मानले. तिनं माझं धन्यवाद ऐकलं की नाही ते मला कळलं नाही. ती फक्त आपल्या फाटलेल्या ओठांनी एक विचित्र हास्य केलं आणि पुन्हा त्याच दिशेने इशारा केला. तो रस्ता फार दाट नव्हता, फक्त थोडासा कच्चा होता. मी मुख्य रस्त्यावरून सायकल खाली उतरवली आणि त्या वाटेने आत गेलो. सुमारे पंधरा मिनिटं झाली होती, पण अजूनही पक्का रस्ता दिसत नव्हता. मला माहीत नव्हतं की इथून बाहेर पडायला अजून किती वेळ लागणार आहे. थोड्याच वेळात मला जाणवलं की आजूबाजूच्या झाडाझुडपांची दाढी वाढत चालली आहे. मी माझ्या घड्याळात पाहिलं तर संध्याकाळचे पाच वाजून पाच मिनिटे झाली होती. आता मी थोडा थकलेलाही होतो. मी सायकल थांबवून थोडं पाणी प्यायलं आणि विचार केला, पुढचा रस्ता माहीत नाही आणि माझे मित्र भेटतील की नाही हेही ठाऊक नाही. मग चांगलं होईल की अंधार होण्याआधी परत हॉटेलकडे जावं. मी जास्त विचार न करता लगेच निर्णय घेतला आणि सायकल वळवली. पण काही वेळातच मी पुन्हा जंगलाच्या आत गेलो. बहुधा मी रस्ता चुकलो होतो, कारण परतण्यासाठी चुकीचा मार्ग घेतला होता. जंगलात आत जात राहिलो तसं जंगल अजून घनदाट होत गेलं. ते खरंच जंगलच होतं, कारण जागोजागी जंगली प्राण्याच्या धोक्याचे फलक लावलेले होते. मी ते वाचत पुढे जात होतो. वाटले कदाचित कुठेतरी दिशादर्शक फलक सापडेल, पण तसं काहीही नव्हतं. जंगल अधिकाधिक दाट होत चाललं होतं. मोठ्या झाडाच्या गर्दीतून सूर्यप्रकाश फारच कमी प्रमाणात आत येत होता. सुमारे दीड तास झाला असावा. आत जाताना रस्ता आणखी खराब झाला. आता मी शारीरिक आणि मानसिक दोन्ही प्रकारे थकलो होतो. मन बेचैन झालं होतं. अंधार गडद होत चालला तसतशी एक विचित्र भीती मनात घर करत होती. तेव्हाच मी पाहिलं की माझ्यासमोर दोन रस्ते फुटत होते. मी थोडा वेळ तिथेच थांबलो. पाण्याची बाटली काढून थोडं पाणी प्यायलो. काय भीती होती की थकवा मला पण माहीत नाही.
पण माझा श्वास जोरात चालू झाला होता. मी त्या दोन्ही रस्त्याकडे नीट पाहिलं. त्यापैकी एका रस्त्यावर मला पावलांचे ठसे दिसले. मी ठरवलं ह्याच रस्त्याने जायचं. वाटलं कदाचित जवळच्या गावातले लोक ह्याच रस्त्याने ये जा करत असतील. मग या मार्गाने गेलो तर कदाचित एखादा माणूस किंवा दुसरा रस्ता सापडेल. मी त्या मार्गाने चालायला सुरुवात केली. रस्त्याची अवस्था फार वाईट होती, त्यामुळे सायकल फार वेगात चालवता येत नव्हती. तसंच माझ्या पायातील वेदना पुन्हा वाढू लागल्या होत्या. पण भीतीमुळे मी थांबलो नाही. सायकल हळूहळू पुढे नेत राहिलो. पण त्या रस्त्याला दुसरा रस्ता जोडलेला नव्हता. मी नकळत त्या दाट आणि निर्जन जंगलाच्या अधिक खोल भागात जात होतो. थोडं पुढे गेल्यावर मला एखाद्या चहाच्या टपरीसारखं काहीसं बांधकाम दिसलं, पण तिथेही आजूबाजूला कोणीच नव्हतं. मी ठरवलं थोडा वेळ थांबू, कदाचित कोणी जाताना दिसेल आणि रस्ता विचारता येईल. मी तिथे बराच वेळ थांबलो, पण माणसाचा काहीच पत्ता नव्हता. वाटलं जर इथे दुकान आहे तर रस्ता जवळच असावा. मग मी पुन्हा त्या दिशेने पुढे जाण्याचा निर्णय घेतला. आता मला कळून चुकलं होतं की मी पूर्णपणे रस्ता चुकलो आहे. दोन तासांहून अधिक वेळ झाला होता, पण मी अजूनही कोणत्या वस्तीपर्यंत पोहोचलो नव्हतो. आता जंगलात पूर्ण अंधार झाला होता. जागोजागी दाट धुकं पसरलेलं होतं. मी घड्याळात पाहिलं, साडेसहा वाजायला अजून थोडा वेळ बाकी होता. त्या सुनसान अंधाऱ्या आणि धुळीने भरलेल्या जंगलात सर्वत्र वटवाघळांच्या किंकाळ्या घुमत होत्या. एवढा वेळ उलटूनही मला कोणताही रस्ता सापडत नव्हता. मग मी ठरवलं की अंधार वाढण्यापूर्वी त्या दगडांनी बांधलेल्या दुकानाकडे परत जावं. आता माझ्या सायकल चालवायची ताकद उरली नव्हती. या अवस्थेत पुढे जाणं खूप कठीण होतं, कारण आता मला जंगली प्राण्यांची भीती वाटू लागली होती. मी त्या दगडांच्या शेडमध्ये स्वतःला लपवायची तयारी करत होतो. तेव्हाच मी पाहिलं, एक मोठा माणूस अगदी जवळून जात होता. तो खूप वेगाने चालत होता. मी घाईघाईने त्याला आवाज दिला. माझा आवाज ऐकून तो थांबला. मी धावत जाऊन त्याच्यापर्यंत पोहोचलो. त्याने आपल्या घोगऱ्या जड आवाजात विचारलं, कोण आहेस तू आणि इथे काय करतोयस? त्याचा चेहरा सुरकुत्यांनी भरलेला होता. ते दृश्य खूपच भयानक वाटत होतं. मी थोड्या भीतीच्या स्वरात त्या म्हाताऱ्याला उत्तर दिलं, मी इथल्याच एका हॉटेलमधून आलोय. थोडी घाई होती म्हणून विचार केला की जंगलाच्या वाटेने गेलो तर लवकर पोहोचेन, पण वाट चुकलो. गेले दोन तीन तास मी फक्त रस्ता शोधत आहे. त्या म्हाताऱ्याने आपल्या लाल रक्ताळलेल्या डोळ्यांनी माझ्याकडे एकटक पाहिलं आणि म्हणाला, चल माझ्यासोबत ये. पुढे जे आहे तिथेच आज रात्री थांबायचं आहे.
मी काही पावलं मागे जाऊन सायकल घेतली आणि त्याच्या मागोमाग चालू लागलो. आम्ही मुख्य रस्ता सोडून एका छोट्याशा पायवाटेने निघालो. ती वाट फारच अरुंद आणि खास खळग्यांनी भरलेली होती. चालताना तो म्हातारा म्हणाला, एक सल्ला देतो, ही सायकल इथेच ठेवून दे. सायकलीमुळे तुला फक्त अडथळा येईल. माझ्या वेगाने चालायचं असेल तर मला साथ दे. इतका म्हणून तो पुन्हा वेगाने पुढे चालू लागला. तो इतक्या वेगात चालत होता जणू एखादा तरुण माणूस चालतो. मी काही सेकंद तिथेच थांबलो आणि मग सायकल तिथेच टेकवून मी धावत त्याच्या मागोमाग गेलो. त्या पायवाटेच्या दोन्ही बाजूंना दाट झाडी होती. असं वाटत होतं की जणू एखादा जंगली प्राणी त्या झाडाच्या आत दडून बसलाय आणि आपल्याकडे पाहतोय. संपूर्ण वातावरण भेसूर झालं होतं. सुमारे दोन किलोमीटर चालल्यावर मला तीन चार झोपड्या दिसल्या. तिथे पोहोचेपर्यंत आम्ही दोघांनी एक शब्दही एकमेकांशी बोललो नव्हतो. मी काही विचारायचा प्रयत्न केला, पण तो म्हातारा नुसता शांतपणे चालत राहिला. थोडं पुढे गेल्यावर एक झोपडीसारखं घर दिसलं आणि त्या घराजवळ जागोजागी जनावरांना घाबरवण्यासाठी कपडे आणि लाकडाचे पुतळे लावलेले होते. ते स्वतःच इतके भयानक दिसत होते की अंगावर काटा आला. बाहेर फारच कमी प्रकाश होता. आजूबाजूचा नीट पाहण्यासाठी डोळ्यावर जोर द्यावा लागत होता. त्याने मला हाताने घराच्या आत जाण्याचा इशारा केला. मी आत गेलो आणि तो म्हातारा माझ्याच मागे आत शिरला. त्याने त्या लाकडी दाराला आतून बंद केलं. आत आल्यावर त्याने माचीस पेटवली आणि एका जुन्या भांड्याखाली ठेवलेला गॅसोलीनचा दिवा लावला. मी इकडे तिकडे पाहिलं. ते काही खरं घर नव्हतं. सगळीकडे धूळ, तुटकी भांडी आणि अस्ताव्यस्त वस्तू विखुरलेल्या होत्या. घासपूस टाकून काहीतरी पलंगासारखं बनवलेलं होतं. मीही खूप थकलो होतो म्हणून ताबडतोब त्या घासावर बसलो. मी बसल्याबरोबर तो म्हातारा देखील माझ्या जवळच्याच कोरड्या गवतावर बसला. मी बॅगमधून थोडं खाणं काढलं आणि त्याच्या दिशेने दिलं, पण त्याने फक्त शांत राहण्याचा इशारा केला. मी काहीच बोललो नाही. थकव्यामुळे मला कधी झोप लागली हेही कळलं नाही. काही वेळाने मला असं वाटलं की जणू कोणीतरी माझ्या गळ्यावर धारदार वस्तू ठेवून गळा चिरायचा प्रयत्न करत आहे. मी डोळे उघडायचा प्रयत्न केला, पण ते उघडत नव्हते. मी हलू शकत नव्हतो. जणू शरीर गोठलं होतं. अचानक कोणीतरी मला हलवायला लागलं. मी घाबरून डोळे उघडून पाहिलं तर तोच म्हातारा मला उठवण्याचा प्रयत्न करत होता. त्याचा घोगरा आवाज कानावर आला, काय झालं तुला? सावर जरा. मी दचकून उठलो. संपूर्ण अंग घामाने निथळत होतं. श्वास जोरात चालू होता. मी म्हणालो, काही नाही काही नाही, एक खूप वाईट स्वप्न पडलं होतं. तो पुन्हा शांतपणे आपल्या जागेवर बसला आणि म्हणाला, कोणी तुझा गळा चिरत होतं ना, बरोबर ना? त्याचं वाक्य ऐकून माझ्या अंगावर काटे उभे राहिले. म्हणजे मी स्वप्नात जे पाहिलं ते त्याला कसं काय माहीत झालं? मी घाम पुसत विचारलं, तुम्हाला कसं कळलं? तेव्हाच माझी नजर त्याच्या जवळच्या गवतात गेली. तिथे एक धारदार हत्यार अर्धा लपलेलं होतं. ते पाहून माझं रक्त गोठलं. पण त्याला काही विचारायची माझ्यात हिंमत नव्हती. वाटलं जर त्याने आताच काही केलं तर. मी हळूच घड्याळात पाहिलं तेव्हा रात्री सव्वा सात वाजून गेले होते. त्या म्हाताऱ्याने माझ्याकडे पाहत शांतपणे म्हटलं, ही जागा अशीच आहे, इथल्या वातावरणाचा परिणाम आहे सगळा. पण एक लक्षात ठेव, जितकं शक्य आहे तितकं शांत राहा. मी त्याच्याकडे एक नजर टाकली आणि मग बाटलीत उरलेलं थोडं पाणी घेत हळूच प्यायलं. त्या स्वप्नामुळे मला बऱ्याच वेळेपर्यंत झोप लागलीच नाही. मी फक्त तसाच पडून राहिलो होतो. असं वाटत होतं की झोपेतच तो म्हातारा माझा गळा चिरून टाकेल की काय. मी एक दोनदा तिरक्या नजरेने त्याच्याकडे पाहण्याचा प्रयत्न केला, पण तोही शांतपणे जणू एखाद्या प्रेतासारखा पडून होता. तेव्हाच मला बाहेरून काहीतरी विचित्र आवाज ऐकू येऊ लागले. मी म्हाताऱ्याकडे पाहिलं, तो अजूनही शांत पडून होता. मी हळूच उठलो आणि त्या झोपडीच्या एका छोट्या फटीतून बाहेर डोकावलं. पाहतो तर काय, काही लोक जंगलाच्या आत जात होते. त्यात जास्तीत जास्त बायका आणि काही पुरुष दिसत होते. मी एकदा म्हाताऱ्याकडे पाहिलं, तो तसाच होता आणि मग मनात ठरवलं, हीच योग्य वेळ आहे इथून पळून जायचं. त्या लोकांसोबत गेलो तर वाचेन. मी सावकाश झोपडीचं दार उघडलं आणि बाहेर पडलो. ते लोक माझ्यापासून सुमारे पन्नास मीटर पुढे चालत होते. मी झाडांच्या मागे लपून सावधपणे त्यांच्या मागे मागे जात होतो, पण माझ्या मनातला भीतीचा थरार अजूनही वाढतच चालला होता. काही मिनिटातच ते सगळे लोक एका ठिकाणी थांबले. काही जणांनी मशाले पेटवल्या आणि हळूहळू तिथं बराच प्रकाश झाला. मी आजूबाजूला पाहिलं आणि जे पाहिलं त्याने माझे हातपाय गार झाले. आजूबाजूच्या झाडांवर मानवी शरीराचे तुकडे लटकत होते. कुठे एखादा तुटलेला हात तर कुठे पाय. मी समोर पाहिलं, त्या लोकांच्या हातातही काही मानवी देहाचे तुकडे होते आणि ते त्यांना एका वर्तुळात ठेवत होते. असं वाटत होतं जणू एखाद्या नरबळीचा विधी सुरू आहे. मी स्वतःशीच विचार केला, का मी त्या म्हाताऱ्याला सोडून आलो? तो नजारा पाहून माझ्या अंगावर काटा आला. मी मागे वळलो आणि पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण मागे वळताच माझ्यासमोर फक्त दोन फुटांवर एक बाई उभी होती, जणू एखादा पुतळाच. ती माझ्याकडे टक लावून बघत होती आणि थंड हसत होती. तिच्या डोळ्याची पापणी हलत नव्हती, चेहऱ्यावर कोणतीच हालचाल नव्हती.
माझे हातपाय थरथरू लागले. मी आधी जखमी होतो, पाय दुखत होता आणि आता पळण्याचीही ताकद उरली नव्हती. मी सुटायचा प्रयत्न केला, पण तिने मला पकडलं आणि एखाद्या जनावरासारखं ओढत त्या लोकांसमोर आणून फेकलं. ते सगळे लोक जिवंत प्रेतासारखे होते. मला कळून चुकलं की ते मला जिवंत ठेवणार नाहीत. मी त्यांच्यापुढे हात जोडून रडत विनंती करू लागलो, मला सोडा. पण ते काही ऐकत नव्हते. त्यांनी मला बांधलं आणि एका खड्ड्याजवळ झोपवलं. कुठून तरी रक्त आणलं आणि माझ्या अंगावर ओतायला सुरुवात केली. मी जोरजोरात ओरडत मदतीसाठी हाका मारत होतो. तेव्हाच ती बाई माझ्यासमोर आली. तीच म्हातारी जिने मला जंगलाचा रस्ता दाखवला होता. म्हणजे तीही याच टोळीची होती. मी तिच्याकडे दया मागितली, पण तिने तिच्या ओटी पोटामागून एक धारदार हत्यार काढलं आणि माझ्या गळ्यावर ठेवलं. मी पूर्ण थिजलो. ती माझा गळा चिरण्यासाठी ते हत्यार वर उचलणार इतक्यात तो म्हातारा तिथे आला. त्याने त्या बाईला लात मारून दूर केलं आणि माझ्याकडे धावत आला. त्याने मला बांधलेला दोर, जो प्रत्यक्षात मानवी आतड्यांपासून बनलेला होता, तो फाडून टाकला आणि माझ्यावर ओरडला, पळ, जितकं शक्य आहे तितकं पळ. मी क्षणाचाही विलंब न लावता उठलो आणि पळायला लागलो. ते सर्व लोक जणू राक्षसांसारखे गर्जना करू लागले. माझे पाय जखमी असतानाही मी शक्य तितक्या वेगाने पळत होतो. थोड्या अंतरावर गेल्यावर माझ्या डोळ्यासमोरचं सगळं धुसर झालं. काहीच दिसेनासं झालं. आजूबाजूला फक्त गडद अंधार होता आणि मी झाडांना दगडांना धडकत जीवाच्या आकांताने धावत राहिलो. तो म्हातारा बाबा कुठल्या दिशेला गेला हे मला काही समजत नव्हतं. थोड्याच वेळात मला एक जबरदस्त धक्का बसला आणि मी एका मोठ्या खड्ड्यात कोसळलो. त्यानंतर काय झालं हे मला आठवतच नाही, कारण त्या खड्ड्यात पळताच मी बेशुद्ध पडलो होतो. किती वेळ गेला कोण जाणे, पण अचानक मला शरीरात तीव्र जळजळ जाणवू लागली. हातपाय, चेहरा सगळीकडे आग लागल्यासारखं वाटत होतं. जणू कोणी मला जाळत आहे. त्या तीव्र वेदनेने मी झटक्यात शुद्धीवर आलो. डोळे उघडले तर पाहतो मी रस्त्याच्या कडेला पडलेलो होतो. सूर्यकिरणांची तीव्र ऊन माझ्या अंगावर पडत होती, म्हणूनच माझी त्वचा जळत होती. बहुतेक मी खूप वेळ तिथेच पडून होतो, कारण माझे कपडे अर्धवट ओले झाले होते. म्हणजे कोणीतरी माझा चेहरा धुवून अंगावरचं रक्त साफ करून मला इथं आणून सोडलं होतं. माझ्या शेजारीच माझी सायकल पडलेली होती. मी उठलो, पण शरीर थकलं होतं. एका पायाला पानांनी बांधलेलं होतं. जखमही थोडी शमली होती. आजूबाजूला दाट झाडं झुडपं होती, पण समोर एक बरा रस्ता दिसत होता.
मी सायकलकडे गेलो तर पाहतो रस्त्याच्या कडेला दगडांनी बनवलेलं एक चिन्ह होतं. जणू कोणीतरी दिशादर्शन करून ठेवलं होतं. मला लगेच समजलं, हा नक्कीच त्या म्हाताऱ्या बाबांचा संकेत असावा, कारण ज्यांनी माझा जीव वाचवला ते चुकीचा मार्ग दाखवतील असं वाटणं शक्यच नव्हतं. मी सायकल घेतली आणि त्या दिशेने निघालो. मनात विचारांचा गोंधळ सुरूच होता. रात्री जे काही घडलं ते नेमकं काय होतं, कोण होते ते लोक, त्यांनी मला का पकडलं होतं, ते मला का मारू इच्छित होते आणि ते बाबा कोण होते ज्यांनी मला वाचवलं. मी परत हॉटेलमध्ये पोहोचलो तेव्हा सगळे माझ्यासाठी खूपच चिंतेत होते. सगळ्यांनी मला पाहून रात्रभर शोधलं. मला पाहून सगळ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला. माझी अवस्था पाहून ते सगळे हादरले होते. मी त्यांना सांगितलं की मी त्यांच्या मागोमाग जात असताना जंगलात हरवून गेलो होतो. तेवढ्या तिथला दुकानदार, ज्याच्याकडे मी काल रात्री रस्त्याबद्दल चौकशी केली होती, त्याने मला इशाऱ्याने जवळ बोलावलं आणि हळू आवाजात म्हणाला, तू नशीबवान आहेस, रात्रीच्या वेळी त्या जंगलात राहून सुद्धा जिवंत परत आलास. मी थोडं चकित होऊन विचारलं, तुम्हाला काय माहिती आहे त्या जंगलाबद्दल? तो म्हणाला, ही पहिली वेळ नाही आहे, अजून काही लोकसुद्धा आहेत जे तिथून कसेबसे जिवंत बाहेर आलेत. सांगतात की एकोणीसव्या शतकाच्या सुरुवातीला ब्रिटिश सरकारच्या काही लोकांनी पूर्वेकडील भागात लोखंड आणि खनिजांच्या उद्योगासाठी तिथं प्रवेश केला होता. तेव्हा तो सगळा भाग दाट जंगलांनी व्यापलेला होता. पण तिथे जे स्थानिक लोक राहत होते त्यांना तिथून हाकलून लावण्यात आलं. जे जायला तयार नव्हते त्यांना ठार मारून त्यांच्या मुंडक्यांना झाडांवर टांगण्यात आलं. काही महिन्यांनी तिथे प्रेतात्म्याचा उच्छाद सुरू झाला. आजही असं म्हणतात ते आत्मा अजूनही तिथंच आहे. जो कोणी त्यांच्या परिसरात पाऊल ठेवतो त्याचा जीव घेतला जातो आणि त्याचंही डोकं कापून झाडावर टांगलं जातं. त्याने शेवटी शांत स्वरात म्हटलं, हे सगळं खरं आहे की नाही हे मला माहिती नाही. ते खरे लोक होते की आत्मा हेही सांगू शकत नाही. पण तू मात्र चांगलाच जाणतोस की काल रात्री तुझ्यासोबत काय घडलं. मी त्याचं सगळं ऐकलं पण काही उत्तर दिलं नाही. असं दाखवलं जणू माझ्यासोबत काहीच घडलं नाही. मी शांतपणे तिथून निघून आलो. पण आजही त्या रात्रीचे दृश्य माझ्या डोळ्यांसमोर आहेत. मला माहीत नाही मी आत्मे पाहिले की जिवंत माणसं, पण जे काही घडलं ते माझ्या डोळ्यासमोरच घडलं होतं. आणि त्या म्हाताऱ्या बाबांचे उपकार मी आयुष्यभर विसरणार नाही, कारण त्यांनीच माझा जीव वाचवला होता.